तर मित्रांनो, आज आपण आले उसाटणे तर शर्तीना आणि आपला मुंबईचा छोटा वस्ताद म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा बघू शकता. घोटकरांचा छोटा सर्जा आणि इथं पिंट्या देखील आहे तर घोटकरांचा. तर मित्रांनो, आता आपला बिंदोरचा बादशाह तोच समोर बघितलाच असेल. तर चला आता तुम्हाला तिथं जाऊन दाखवतो आपला वाघ. शुभमदा पण बसलेत. चला मित्रांनो, आपला बादशाह
मारली उडी तर पोऱ्याच्या अंगावर त्याने दिला सोडून, आला तर पाय खाली त्याचे.
लागलं पायाला बैलाच्या.
बघू आता.
मित्रांनो, मथुर बघ कसं दात दाखवतो.
मग 2 मिनिटं त्याला फोन करतो लगेच.
शंभू बघू शकता दावडीचा. मित्रांनो, इथे नितलेशकरांचा मार्शल. तर मित्रांनो, शिवराज आणि इकडे पलसप्याचा मनेबाई आणि दादाचा नवीन बैल आहे, नाव नाही माहिती मला. तर मित्रांनो, आता आपल्या गावातले बैल पण आले, ते पण तुम्हाला दाखवतो. इथे साहेबिया हादेकरांचा आणि आपण नवीन बैल आणलाय आज. कालच बैल उतरलाय आणि आज लगेच परवाला आणलाय. त्याच्या लादे नाही, तुम्हाला दाखवतो. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, कांबडकरांची वनजोडी
मग टेन्शन नाही. सिट्टी.
तो दाखवला आपल्याला. मित्रांनो, नवीन आणलाय आम्ही, कालच आलोय ना, आज लगेच शर्तीनं आम्ही हरण्या.
बादल ग्रुपच्या दावणीतला नवीन हत्यार.
उत्तम शेडगावली बदलापूरकरांचा रैना 7007 चाललाय आता खाली. मित्रांनो, इथं बघू शकता 9191 पाखऱ्या. गाडी झाली वाटतं, गाडी पडली असं वाटतंय. मित्रांनो, हरण्याने लादेन चाललाय आता खाली विरुद्ध कोलीकोपरचा चंदर आणि ओवल्याचा जादू.
लक्ष द्या. समोरचे प्रेक्षक जरा मागे व्हा. रस्ता खराब होत आहे.
मित्रांनो, उंबरलीकरांची रायफल. तर मित्रांनो, सोन्या आणि सुलतान घरची गाडी आहे त्यांची.
पडगेवाले पावती घ्या आणि
तर मित्रांनो जलवा
हा. तिकडे जातो.
त्यांची VIP आहे.
झुक्क्या आहे झुक्क्या. बंद करू.
मारी बाय.
ए आणि इकडे बघ विचारायचं काय.
मित्रांनो घेसरगावचा घरचा साथ कॉकटेल आणि राजा.
अरे कोणची काही गाडी मारती गाडी स्पीड होता पण तो निघत नाही इकडे करशील काय.
कुठे फक्त कुठे
मित्रांनो चिचपाडचा सुंदर आणि घोटकरांचा पिंट्या.
कुठारी तिथून अडकलं ना त्यांनी.
हा कॅप्टन. मित्रांनो पलासपेकरांचा मान्यव आहे. तर मित्रांनो मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेलवाल्यांची रायफल. तर मित्रांनो बटर पण चालला होता खाली.
या गती या, चला सोडा गाड्या सोडा.
बटरना शंभू विरुद्ध USC ग्रुपवाल्यांचा सुलतान आणि त्याच्या खाली कोण येतं ते माहिती नाही.
तुझा ड्रायव्हर नाही वाटतं.
तिचा ड्रायव्हर नाही.
मित्रांनो बटराचा झाला आता गुलाल, बघू शकता. बटर आणि शंभू आपली गाडी पडली लादेन आणि देवरुंग भिवंडीचा लक्ष चाललाय आता खाली. तर मित्रांनो घेसरगांचा सैराट पण चाललाय आता खाली,
ती गाडी सरळ पळाली असती ना ही गाडी, तर ती गाडी मारली असती.
बघू शकता सैराटला.
अरे.
मित्रांनो बिंजोडचा बादशाह चतुर्थ हिंदकेसरी मथुर 1001 बघू शकता मित्रांनो मथुरला.
धर धर दोघं धरा ना.
बिंजोड किंग मथुर 1001 बघू शकतो मित्रांनो मथुरला. मित्रांनो बघू शकता कशी आहे दहशत. आणि आहे त्याला पायरा सुंदर, गेल्या अड्ड्यातली गाडी आहे. मथुर निघाला खाली. मित्रांनो इथं गाडी चुकतायत, बघू शकता मित्रांनो वाघाची नजर. मित्रांनो निघाला आता बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001. हिरा सुद्धा निघालाय. आतिश शेटपाटील चिंचपाडा पनवेल यांचा सुंदर आणि दुटकी म्हणजे एवन जोडी. तर मित्रांनो पालेगावचा बादल. तर मित्रांनो बदलापूरकरांचा ओम सुद्धा चाललाय आता खाली.
मथुर लगत नाही ना. हॅलो, हा काय करते?
मार्शल.
गोरेकरांचा मालिकरा उजवीने देखील संघर्ष नाही.
त्यांना घोटकरांचा उस्ताद म्हणजे सर्जा आणि मिलिंद पाटील यांचा भुंगा. आला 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 आला, वाघ आला रे, वाघ आला, ए वाघ आला. मित्रांनो, मथुर.
ए इकडे घे ना, ए बैल घे ना इकडे.
सर्जा. मित्रांनो, आता निघलो घरी जायला. चला आता रिक्षात भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.